नमस्कार, मी कल्याणी स्वागत करते तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे मी आणि स्मित. सकाळची वेळ आहे बघा, मी इथे स्वयंपाक चालू आहे माझा. आज भगर केलेली आहे. स्मितच्या पप्पांना उपवास आहे, त्याच्यामुळे त्यांचं आवरून अगोदर डबा वगैरे तयार करून ते गेलेले आहे ऑफिसला. आणि मग त्यानंतर मी स्मितची भाजी झालेली आहे. आणि चहा बघा कशा पद्धतीने, असंच प्रकारे रोज सकाळी चहा प्यावा लागतो, थंड होऊन गेलेला. एक तर खूपच कडक पटपट प्यावा लागतो, चटके बसेल असा, नाहीतर मग थंड चहा. अशाच प्रकारे हे रोजचं असंच असतं, कारण की चहा पिण्यासाठी स्पेशल असा वेळ सकाळी अजिबात नसतो, स्वयंपाक पटपट करायचा असतो. तर स्मितची भाजी केलेली आहे आणि पोळ्याच करायच्या बाकी होत्या, त्याच्यामुळे आता जे बाकीचं राहिलेलं आहे ते, आणि कोथिंबीर पण 2 दिवसापासून आणून ठेवलेली होती आणि ती फ्रीजमध्ये ठेवली आणि सुकल्यासारखी झाली. जर आल्या आल्या लगेच निवडली तर छान निवडली जाते. तर आता बघा पोळ्या करायला वगैरे थोडासा म्हणजे भरपूर असा हाताला प्रॉब्लेम येतो आणि पटपट उजव्याच हाताने ते सवय असल्यामुळे केलं जातं. डाव्या हाताने ह्या सगळ्या गोष्टी पोळ्या लाटणं वगैरे होत नाही. आणि खाली बऱ्याचदा जेव्हा आपण हे बघा खाली बसले, प्रत्येक वेळेला वाकावं लागतं, खाली बसावं लागतं, उठावं लागतं, किंवा जेव्हा आपण स्वयंपाक करतो तेव्हा होतच ते वाकणं येतच. आणि मग ते वाकलं म्हणजे मणक्याला ताण पडतो प्रत्येक गोष्टीसाठी आणि त्याचा त्रास वाढतो, मग असं चालतं.
काय झालं बेटूला? हे बघा स्मित कंटाळला बाळा, स्मित कंटाळला. तर गरम होत आहे स्मित, तर शॉर्ट पॅन्ट आणि बनियान, ते पण आता 2 वर्षापूर्वीचे बनियान आहे. ओ बेटा, ओ भूक लागली, झालं पोळ्या पण झाल्या, देते मी जेवायला. हां हां. आणि असं खाजवत असतो त्याला, असे हातपाय उघडे असले ना तर सतत खाजवत होतो त्याला, ती काय सवय समजत नाही. आणि असं करून घेतलं खाजून, तुम्हाला दाखवते. हे लाल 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 इथे दाखव तू काय केलंय पराक्रम इथे. अजून पायांना असे खूप खाजवून ठेवलंय, हातांना पायांना, त्याच्यामुळे त्याला शक्यतो फुल स्लीव्ज आणि फुल पॅन्ट घालत असते. आता खूप जास्त गरम होतं म्हणून. हो बेटा, आज केसांना तेल पण नाही लावलं वाटतं, तेल नाही लावलंय ना? हो हो, देते देते ग, भूक लागली माझ्या बाळाला. आणि ते चिकू बंटी बघतोय ना. इथे स्मितच्या पप्पांना उपवास होता, त्याच्यामुळे भगर केलेली आहे मी फोडणीची, थोडी बाकी आहे, तर मी मला काही केलेलं नाही. आता मी पण हेच खाणार भगर. स्मितला भाजी केलेली आहे इथं आणि पोळ्या केल्या. तर भांडे घासते इकडे, एवढे भांडे साचले आणि हे सगळं आवरायचं आहे. चला आवरून घेते अगोदर.
आता सकाळचे जेवढे स्वयंपाकाचे, चहा पाण्याचे जेवढे भांडे आहे ते बाकी होते, तर ते घासून घेते आहे. डाव्या हाताने प्रयत्न करते आहे घासायचं, पण घासताच येत नाही आणि डाव्या हाताने इतका जोर पण लागला जात नाही भांड्यांना. जे थोडेसे कडक वगैरे भांडे असतात तर ते नाहीच घासता येत. आणि आता काय झालं की कडक भांडे नाहीच घासता येत. उजव्या हाताने तितका जोर लागत नाही आणि डाव्या हाताने पण तितका जोर लागत नाही. त्याच्यामुळे ते भिजत घालावे लागतात आणि मग थोड्या वेळाने मग असं घासावे वगैरे लागतात. तर असं चाललेलं आहे हळूहळू. आणि मान पण खाली वाकली जाते सतत. जेव्हा आपण कुकिंग करतो, भांडे घासतो, तेव्हा मानेचं म्हणजे खालीच असतं. आणि माझा जो हे स्लॅब आहे, किचनचा ओटा जो आहे, तर तो खूप जास्त खाली आहे. म्हणजे ना तिथं खूप जास्त तुम्हाला दिसत असेल तो माझ्या पूर्ण कमरेच्या पण खाली आहे तो. आणि खूप जास्त प्रत्येक गोष्टीला म्हणजे पोळ्या करताना, प्रत्येक गोष्ट करताना खाली वाकावं लागतं. त्याची हाईट खूप कमी आहे, थोडासा उंच पाहिजे होता तो, त्याच्यामुळे पण प्रॉब्लेम येतो. आता जास्त वेळ एक तर किचनमध्येच असतो, स्वयंपाक वगैरे करण्यात भरपूर वेळ जातो सकाळ संध्याकाळ आणि खूप जास्त वाकावं लागतं, खूप जास्त खाली आहे ओटा तो, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतो.
भांडे घासले, पण आता ही पाटी भांड्याची उचलून मला खाली ठेवता नाही येणार, कारण की हिचं वजन पण आहे आणि खाली वाकावं लागेल मला. त्याच्यामुळे आता इथेच राहू दे ते भांडे. सुकल्यानंतर, पाणी त्याचं निथरल्यानंतर मी वरती लावून देते डायरेक्ट आणि मग पाटी खाली ठेवता येईल. आता कसं झालं की माठ पण इथे आला आणि ही पाटी पण आहे भांड्याची, त्याच्यामुळे स्वयंपाक अजिबात करायला जागा शिल्लक राहत नाही. ही अगदी छोटीशी जागा आहे. मग माठ नसता तर भांड्याची पाटी तिकडे ठेवली असती, मग सारखं सारखं भांडे काढायला घासायला पटकन पाटीत ठेवता आलं असतं. पण आता खाली पण इथे बघा हे असं ठेवलेलं आहे. मशीन आणलेली होती मी पिको वगैरे करण्यासाठी, आता ती पूर्ण देऊन टाकायची आहे आईकडे. पिकोची मशीन आहे ही. आता मी ते काहीच करू शकणार नाही हे असलं काम, त्याच्यामुळे. आणि अजून काय झालं दाखवते. मी घरी नव्हते तोपर्यंत एवढी जी हरभऱ्याची डाळ होती तिला हे बघा सगळं पीठ पीठ झालं आहे तिचं आतमध्ये सगळे, पण ते जे बारीक सोंडकीड असतं त्याचं ते लागलेलं आहे. काय करावं, संपूर्ण डाळीला होल आहे सगळीकडे. ती वापरण्यात काहीच अर्थ नाही, नाहीतर मग ती जर वापरली तर सगळं ते कीडच भाजीमध्ये, कुठल्या भाजीत टाकलं तर निघेल. हे असं पीठ झालेलं आहे सगळं. चला मशीन झालं आहे आता.
कपडे कमी होते आज धुवायला. ड्रेस, बाकीचे कपडे इथं टाकते मी वरती. जे छोटे छोटे जे कपडे आहे ना, तर ते सगळे मी इकडेच टाकते, याच्यावरती ज्या दोऱ्या मी बांधलेल्या इथे. आणि जे मोठे कपडे असतात ते मी पुढच्या हॉलच्या गॅलरीमध्ये टाकते. तर हे मशीन थोडा वेळ असंच सोडते, म्हणजे वास वगैरे निघून जातो. आता स्मित काय करतोय? स्मित, स्मित गेलाय बघा बाहेर, उठला तसं बाहेर खेळतोय.
आता घरातलं काम सगळं आवरलं आणि केस विंचरायचे बाकी होते, तर विंचरून घेते. आता बघा भरपूर मोठे केस झाले आहे आणि मला मणक्याचा त्रास होत असल्यामुळे अर्ध्यावरती डोक्यापर्यंत पाठीमागून नसा वगैरे आहेत त्या खूप जास्त दुखतात, त्याच्यामुळे आता ते केस मला नाईलाजाने कट करून टाकावे लागणार आहे. छान मोठे झालेले होते, पण आता त्याचा मला खूप जास्त त्रास होतो आहे. खाली वाकून जेव्हा केस धुण्याची वेळ येते तेव्हा पण केस धुता येत नाही. मी आता 15-15 दिवसांनी केस धुवावे लागतात ते मला आणि ते खराब व्हायला लागलेले आहेत. त्याच्यामुळे तर आता ते कट करावे लागणार आहे मला. त्यातले अर्धे केस तरी मी कट करून टाकते, कारण की अजून थोडा त्रास होतो मला. आणि वाढतात, तशी वाढ आहे केसांना, भरपूर वाढतात ते. पण आता हे एवढे चांगले हौशीने मी वाढवले होते खूप दिवसानंतर, तर मला आता ते कापावे लागणार आहेत. तर काही हरकत नाही, एखाद्या 2 महिन्यामध्ये पुन्हा ते असे होऊन जाणार. पण आता आरामाची जास्त गरज आहे, ज्याने त्रास होणार नाही त्या गोष्टी नाही करायच्या आहे.
भांडे वगैरे स्वयंपाक वगैरे झाला. स्मितच्या पप्पांना उपवास आहे, भगर केली, स्मितला भाजी पोळी केली आणि आवरते. स्मितचे पप्पा थोडी मदत करताय मला. आणि घंटागाडी आलेली, धुणं वगैरे सगळं झालेलं आहे, आवाज आला असेल. आता मी हा कचरा आधी खाली टाकून येते आणि स्मित गॅलरीमध्ये तोपर्यंत खेळतोय. दिसत नाही, तो बाजूला गेलेला आहे. मी कचरा टाकून येते, तोपर्यंत तो गॅलरीमध्ये खेळेल. भगर गरम करते, गरम करून खाते म्हणजे बरे वाटेल. आता स्मितचं झालं आहे जेवण, माझं बाकी आहे. जेवण करून घेते लवकर, म्हणजे लागतंच सगळं काम आवरलं आवरलं की भूक लागतेच. मग खाते, नंतर गोळ्या घ्यायच्या असतात ना, त्याच्यामुळे जेवण करून घेते लवकर. गरम खूप होतं आहे, बेल्ट नाही इथे घामोळे आले मला इतक्या. पण मान स्थिर राहते की जेव्हा आपण काम करतो ना तेव्हा मग जास्त मानेची हालचाल होते, इकडे तिकडे खाली वाकली जाते, हनुवटी लगेच इथे टेकते, त्याच्यामुळे मग तेवढं सपोर्ट मिळतोय की मान जास्त हालत नाही असं आहे. आता स्मित पण भगर मागेल, त्याला पण आवडते. तसं त्याची भाजी पोळी त्याने खाल्ली आहे, पण त्याला खाऊ घालते थोडी. काय झालं की मी त्याला पूर्वी पूर्वी म्हणजे आता काही दिवसापूर्वी त्याला पोटभर म्हणजे त्याची भाजी पोळी न देता भगर खाऊ घातली. पण भगर खाल्ल्यानंतर त्याने उलट्या केल्या. काही समजत नाही, मग त्याला भगर पचत नाही की काय होतं काहीच कळत नाही. पण त्याला म्हणजे 2-3 वेळेला असं मला अनुभव आला आहे की जेव्हा त्याने भगर खाल्ली पोटभर तर मग तेव्हा त्याला उलट्या झालेल्या आहे, ॲसिडिटी झालेली आहे भगरने. तर ॲसिडिटी नाही व्हायला पाहिजे. साबुदाणा खाल्ला, खिचडी, तरच ॲसिडिटी होते शक्यतो. पण मग याच्याने का झाली मला नाही माहिती. म्हणून मग मी काय करते, त्याचं भाजीपोळीचं जेवण झालं आहे, मग हे 2-3 घास माझ्यासोबत असं थोडं थोडं खाईन, मग तेवढ्या याच्याने नाही काय होत, असं आहे.
चला जेवण करून घेते. झोप झाली आणि त्याला बाहेर पळायचं आहे. भेटू इकडनं सगळं ऊन येतं, त्याच्यामुळे पूर्ण बंद ठेवावं लागतं, नाही तर हे सगळं गरम गरम वाफा गरम सगळं होऊन जातं हॉलमध्ये. दुपारनंतर इकडे ऊन येतं जसं जसं सूर्य खाली जातो, तर ते बंदच ठेवावं लागतं जोपर्यंत ऊन कमी होत नाही तोपर्यंत. तर 6, 5:30 वाजेपर्यंत तरी हे असं असतं. आता इथपर्यंत आहे ऊन, इथून खाली. आता एवढं झालं की नंतर मग उघडेल. खूप जास्त गरम गरम वाफा येतात आणि त्याला जायचं आहे बाहेर, कारण मुलांचा आवाज यायला लागला. बेटू तुला TV लावून देते मी थोडा वेळ, हां अर्धा तास तू खेळ थोडं. हां कुठं गेलं ते? हां रिमोट घेते. काय लावून दे बेटू? हां दुसरंच लागलं. 11:03 निक. हे बघ कान्हा चालू आहे, कान्हा कृष्णाची सिरियल चालू आहे बघ. बघा छोटा छोटा छान छान आहे बाळा. <laughs> काय हो बघ ना, बघ किती छान छान आहे. हो बैलगाडी छान छान दाखवता ना, किती छान छान बैलगाडी ते. स्मितला कार्टून बघायला आवडतं. आणि मी लागली इकडे, हा ठेवला कुकर लावायचा आहे, पण तो उठून तिकडे बाहेर पळायला लागलं म्हणून मी गेले. आता झालेलं काय आहे की मी स्मित खूप जास्त पप्पांची आठवण काढायला लागला, त्याच्यामुळे मी इकडे आले. 8 दिवसासाठी, म्हणजे 2-3 दिवसासाठीच आलेले होते, कारण स्मितने जेवायचं पण नाही व्यवस्थित, बारीक खूप होऊन गेला, सगळे त्याचे हाड दिसायला लागले बघा. मग त्याला खूप जास्त पप्पाची आठवण यायची, म्हणून मग मी आले इकडे नाशिकला. आणि मग आता 1.5-1 महिना घर बंद होतं, त्याच्यामुळे खूप जास्त धूळ आणि खूप जास्त भांडे खराब झालेले. तर आता फक्त गॅस, ओटा आणि जे जेवणाचे जे भांडे आहे तेच घासलेले आहे. भाजीपाला पण जास्त आणलेला नाही, कारण की पुन्हा मला जायचं आहे, कारण की 2 महिन्याचा आराम करायचा आहे. आणि आत्ता मी थोडंही काम करायला लागले की होत नाही मला स्वयंपाक वगैरे काहीच होत नाही, पण मग करते आणि केलं की खूप जास्त त्रास होतो मला. म्हणजे मग एवढ्या गोळ्या वगैरे चालू आहे, पेन किलर पण चालू आहे, पण त्याचा पण असर होत नाही असं होतं. आणि दिवसभर आता स्मित पण लवकर झोपे ना, कसं त्याला सांभाळू असा प्रश्न पडला. त्याच्यामुळे मग आता तो खेळायला लागला आहे तर पुन्हा माहेरी जाणार आहे आरामासाठी, कारण की अजून काहीही थोडंसं 30-40% बरं वाटतं आहे मला. आणि काम आवरण्यासाठी डॉक्टरने जेवढा कालावधी दिलेला आहे त्याच्यामध्ये डॉक्टर म्हटले की फरक पडायलाच पाहिजे आणि त्यासाठी थोडा आराम करावा लागेल, काळजी घ्यावी लागेल. छोटे मोठे कामं जे आहे करू शकते, पण काळजी घ्यावी लागेल. पण काय होतं की स्मितचा लोड येऊन जातो आणि कामाचा भांडे घासायचा लोड येऊन जातो. स्वयंपाक वगैरे ह्या गोष्टी करते, पण भांडे घासणं म्हणजे जरा जास्त त्रासदायक होतो. पोळ्या लाटणं, कणिक भिजणं ह्या गोष्टी, स्मितला सांभाळणं, स्मितचं करणं ह्या गोष्टी जरा लोड येतो आहे त्यांचा आणि माझं जास्त दुखायला लागले. आता काय झालं की रात्री पण खूप जास्त दुखलं, आता सकाळी उठताच येईना, अजिबात उठता येईना. मग शेकवलं थोडंसं, बरं वाटलं म्हणून मग त्यानंतर मी थोडंसं डबा करून दिला स्मितच्या पप्पांना आणि स्मितला भाजीपोळी केली. असं होतं आहे. आत्ता पण ते दुखायला लागले, असं काही कळत नाही काय करावं. रग लागलेली असते, असं जसं नस ताणून धरले की काय असं असतं. तर आता जायचं होतं पुन्हा, पण एकदा डॉक्टरकडे, स्मितचे जे डॉक्टर आहे त्यांच्याकडे जाऊन यायचं आहे, कारण तो खूप बारीक झाला आणि त्याला शीला पण प्रॉब्लेम येतो आहे, म्हणजे डेली वगैरे नाही होते. तर मग त्याच्यासाठी एखादं टॉनिक किंवा मग हा जो प्रॉब्लेम येतो शीचा, तर मग त्याच्यासाठी डॉक्टरला एकदा चेकअप करून आणि काही औषध वगैरे किंवा काही सजेस्ट करतात काही, त्यासाठी डॉक्टरकडे जायचं आहे. कारण की पुन्हा अजून थोडं माहेरी थांबायचं आहे थोडे दिवस. मग पुन्हा एकदा त्याची शाळा सुरू झाली की मग नाही जाता येणार, मग थांबता नाही येणार, कारण की आधीच 2 महिने स्मितच्या स्कूलला सुट्ट्या पडलेल्या आहे तिकडे राहिल्यामुळे. तर असं झालं. तर बघूया आता अजून 5-6 दिवस. आता काय झालं की डॉक्टर पण बाहेरगावी गेलेले आहे, त्याच्यामुळे थांबावं लागतं आहे. आणि किचनचं जे आहे आवरायचं, तुम्हाला भरपूर पसारा दिसेल इकडे तिकडे आणि धूळ पण आहे. तर तात्पुरते ज्या गोष्टी आहे त्या आवरावर केलेल्या आहे. मला त्या गोष्टी आवरणं शक्यच नाही, तर त्या कुणाच्या मदतीने करून घ्याव्या लागणार आहे. आणि मग ते आता पुन्हा आल्यानंतर नंतरच आवरणार. आता गरजेपुरत्या गोष्टी आवरलेल्या आहे घरातल्या. आणि पेस्ट कंट्रोल पण केलेलं आहे. झुरळ, घर बंद असल्यामुळे झुरळ दिसायला लागलेले होते आणि पाली पण जेव्हा स्मितचे पप्पा ऑफिसहून घरी यायचे तर स्मितचे पप्पा फोनवर सांगायचे की जमिनीवरती पाली फिरताना दिसतात, पळतात ते. तर खूप भीती वाटायची. मग मी 2-3 दिवस येणार होते, त्याच्या अगोदर पेस्ट कंट्रोल करून घेतलेलं आहे. आणि आता सगळं पण आता झुरळ किंवा पाली असं काही घरामध्ये नाही आहे आणि येत पण नाही, दरवाजे खिडक्या उघडे ठेवल्या तरी पण. तर कसं होतं, कुणाचं घरामध्ये नव्हतंच, घर बंद असायचं 1-1.5 महिना, त्याच्यामुळे मग हे असलं झुरळ किंवा मग पाली घरामध्ये यायला लागतं. उन्हाळ्याच्या घरामध्ये येतातच पाली, उष्णता बाहेर खूप असतं, ऊन वगैरे, त्याच्यामुळे तर असं झालेलं होतं. पण आता पुन्हा तोच प्रॉब्लेम येतो की काय असं झालं. आता पेस्ट कंट्रोल केलेलं आहे, तसं नाही व्हायला पाहिजे, बघूया. चला तर मग आता आजचा हा छोटासा व्हिडिओ पण मी थांबवते. तुम्हाला कसा वाटला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. आता मी स्वयंपाक करते संध्याकाळचं आणि काय आवरायचं ते बाकीच्या गोष्टी आवरते. चला तर मग.